उष्णतेच्या लाटेत चांदूर बाजारकर होरपळत असून मार्चमध्ये गेल्या बारा दिवसात बुधवारी तिसऱ्यांदा मोठ्या प्रमाणात तापमानाची नोंद झाली आहे. वेद शाळेमध्ये चाळीस अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली असून सकाळपासून उन्हाचे चटके बसत आहेत, तर दुपारी अंगाची लाही लाही होत असल्याने नागरिक हैराण होत आहेत. चांदूर बाजार तालुक्यात यंदा उन्हाचे चटके एप्रिलमध्ये जाणवण्यास सुरुवात झाली आहे. पंधरा दिवसानंतर तापमानात सातत्याने वाढ होत आहे. सकाळी दहा वाजतापासून उन्हाचा पारा वाढत आहे. दुपारून आताच उन्हाचे चटके अधिक तीव्र होत असून सायंकाळी ऊन कमी झाली तरी वातावरणात गरमी कायम राहत आहे. दुपारी रस्त्यांवरील बाजारपेठेत कमी गर्दी पाहायला मिळत आहे. हवामान अंदाजानुसार येत्या आठवड्यामध्ये तीव्र पारा वाढण्याची शक्यता दिसत आहे. चांदूर बाजारमध्ये दुपारनंतर लोकांची गर्दी उन्हामुळे कमी झालेली पाहायला मिळत आहे. सुयोग बोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.